श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्यावरती खूप मोठ्या कर्जाचा डोंगर झालेला असतो. आपण उसने उधार पैसे घेतलेले असतात आणि ते परत आपण करू शकत नाही. कारण का आपण खूप कष्ट करतो पण कष्टानुसार घरामध्ये पैसा येत नाही. आपण म्हणत असतो की माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर त्यासाठीच आजचा एक मिठाचा छानसा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही मोठं कर्ज असू द्या, क-, त्या कर्जातून सुटका होईल किंवा कितीही मोठी उसनवारी असू द्या तर त्या उसनवारीतून आपली सुटका होईल. तर मीठ जे असतं ते माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. त्यामुळे इतकं मिठाला महत्त्व असतं. मीठ असेल तर आपले पदार्थ हे अळणी आणि बेचव अजिबात लागत नाही. मिठामुळेच आपल्या पदार्थांना चव येत असते. आणि बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपला थोडासा शुक्रग्रह खराब झालेला आहे. शुक्रग्रह आपल्याला काय प्रदान करत असतो तर पैसा, सुख, संपत्ती आणि लक्झरियस लाईफ आपल्याला शुक्रग्रह प्रदान करत असतो. आणि तोच जर शुक्रग्रह तुम्हाला असं वाटत असेल की थोडासा खराब झालेला आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, काचेची एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून ठेवायचं आहे आणि ही वाटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. याने आपल्या राहू, केतू, शुक्र जे काही ग्रह आहेत ना तर ते खराब झालेले आहेत तर ते व्यवस्थित होण्यासाठी मदत होत असते. कारण तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की बाथरूम जे असतं तर ते राहू केतूच्या आधिपत्याखाली येत असतं, तर त्यामुळे हा एक उपाय तुम्ही करू शकता जर तुम्हाला शुक्रग्रहाचा थोडाफार त्रास होत असेल तर. त्यानंतर आता आपल्याला मिठाचा काय उपाय करायचा आहे हे बघूया. या हा जो उपाय आहे तो, तो तुम्ही कोणत्याही शुक्रवारी करू शकता, फक्त सुतक पिरियड्समध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर आता ह्या उपायासाठी तुम्हाला खडे मीठ लागणार आहे. खडे मीठ जे आपल्याकडे नवीनच तुम्हाला घेऊन यायचं आहे, म्हणजे काय तर एखादा किलोचं जे पाकिट असतं तर ते नवीन शुक्रवारी तुम्हाला घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. खरेदी करून आणल्यानंतर ते तुम्हाला बारीक वाटून घ्यायचं आहे. मग ते तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण वाटू शकतात किंवा मग तुम्ही ते तुमच्याकडे जे जातं असेल तर त्या जात्यामध्ये सुद्धा वाटू शकतात. तर हे वाटून घेतल्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताट स्टीलचं सोडून बाकीचं कोणतंही तुम्ही घेतलं तरी चालेल. तुम्ही ते पितळेचं घेऊ शकतात, तांब्याचं घेऊ शकतात किंवा मग तुम्ही अगदी मातीचं जे भांडं आहे तर ते घेतलं तरीही चालेल. आणि चांदीचं जर असेल ना तर सोन्याहून पिवळं, तर चांदीचं जर वस्तू ज्या असतात त्या माता लक्ष्मीच्या खूप प्रिय असतात आणि मीठसुद्धा माता लक्ष्मीचं खूप प्रिय आहे. तर आपल्याकडे जर चांदीचं ऑलरेडी एखादं ताट असेल तर ते घ्या, नाहीतर मग स्टीलचं सोडून बाकी कोणतंही घेतलं तरी चालेल. सपाट ताट घ्यायचं आहे आपल्याला, गोल मध्येच असं खड्डा वगैरे असणार असं ताट घ्यायचं नाही, सपाट ताट आपल्याला घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला हे जे मीठ आपण वाटलेलं आहे ना, तर हे मीठ आपल्याला त्या ताटामध्ये पसरवायचं आहे. पूर्ण प्लेन मीठ करायचं, वरती कुठेही हातानेच व्यवस्थित पसरून घ्यायचं. पूर्ण जे ताट तुम्ही घेतलेलं आहे तर ते पूर्ण भरलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही हे जे मीठ आहे तर ते त्यामध्ये पसरवायचं आहे. पसरवल्यानंतर तुम्हाला हे जे मीठ आहे तर हा उपाय शुक्रवारी कधी करायचा, तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमनाचा काल असतो ना, तर त्यावेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नंतर देवघरासमोर बसायचं. अगोदर तुमची जी काही रोजची देवपूजा असेल ती देवपूजा करून घ्यायची. तुमच्या इष्टदेव म्हणजेच आपले कुलदेवी कुलदेवताचं स्मरण करायचं. त्यानंतर एक छान तुपाचा दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती सर्व जे काही आहे ते करून घ्यायचं. आणि तुमच्यावरती किती कर्ज आहे, आता आपल्याला सर्वांनाच माहीत असतं की आपल्यावरती किती कर्ज आहे, तर हे कर्ज तुम्हाला त्या मिठावरती लिहायचं आहे. आता सपोज तुमच्यावरती दहा लाख रुपये कर्ज आहे, तर त्या मिठावरती तुम्हाला दहा लाख हे अक्षरामध्ये न लिहिता अंकामध्ये लिहायचे आहेत. अक्षरामध्ये लिहायचे नाही म्हणजे अंकामध्ये, म्हणजेच आता एक काढायचा आणि लाखाच्या पुढे किती शून्य येतात तेवढे शून्य तुम्हाला तिथे काढायचे आहे. वीस लाख असेल तर दोन काढायचा आणि त्याच्यापुढे जितकं शून्य येतात ते शून्य तुम्हाला काढायचे आहे. लाख हा शब्द असा लिहायचा नाही, अक्षरामध्ये न लिहिता अंकामध्ये आपल्याला लिहायचा आहे. जितकं तुमच्यावरती कर्ज असेल तितकं कर्ज तुम्हाला त्या मिठावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर तुम्हाला त्या ताटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. दाखवल्यानंतर आता शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला, शुक्रवारी हा उपाय केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उपाय केल्यानंतर त्या ताटाला झाकायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. अजिबात कोणाचाच धक्का तुमचा त्या ताटाला लागणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. थोडासुद्धा धक्का आपल्याला त्या ताटाला लावायचा नाही. आणि दुसऱ्या दिवशी आता शनिवारी काय करायचं आहे, आता तुम्ही शनिवारी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर जी काही तुमची रोजची देव देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. परत आपल्या कुलदेवी आणि कुलदेवताचं स्मरण करायचं आहे आणि त्या ताटाकडे तुम्हाला बघायचं आहे. त्या ताटावरती तुम्ही जी काही श संख्या लिहिलेली असेल, आता जी तुमच्यावरती कर्ज आहे ती संख्या तुम्ही लिहिलेली असेल आणि ती संख्या जर पुसलेली नसेल, तशाच्या तशी ती संख्या जर असेल तर तुम्हाला ते ताट एका बरणीमध्ये म्हणजेच त्या ताटातलं जे मीठ आहे तर एका काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला भरायचं आहे. आणि आता जर संख्या लिहिलेली असलेली ती पुसलेली असेल तर ते काय कर नंतरसुद्धा काय करायचं ते सुद्धा शेवट सांगते. तर आता संख्या लिहिलेली आहे आणि ती पुसलेली नाही आहे त्यावरची संख्या, तर तुम्हाला ते मीठ एका बरणीमध्ये भरायचं आहे, काचेच्या बरणीत भरायचं. वरून एक लाल कलरचा कपडा तुम्हाला त्याला बांधायचं आहे. आणि शनिवारपासून हे मीठ देवघरापाशीच आपल्याला बरोबर अकरा दिवस ठेवायचं आहे. बरोबर अकरा दिवस ठेवल्यानंतर तुम्हाला अकराव्या दिवशी काय करायचं आहे, आता शनिवारपासून बरोबर अकरा दिवस मोजायचे. अकराव्या दिवशी ठेवल्यानंतर तुम्हाला रोज त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. रोज त्या बरणीला तुम्हाला रोज आपण ज्या पद्धतीने पूजा करतो तसंच फक्त धूप दीप अगरबत्ती दाखवायची, दुसरं काही करायची गरज नाही. कुलदेवी कुलदेवताचं स्मरण करायचं, तुमच्यावरती जे काही कर्ज आहे त्या कर्जातून सुटका देऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे मिठाची बरणी आहे अकराव्या दिवशी उचलायची आहे. उचलल्यानंतर हे जे मीठ आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. वाहत्याच पाण्यात आपल्याला हे विसर्जित करायचं आहे, याची काळजी घ्या. आणि वाहत्या पाण्यात विसर्जित करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला असं म्हणायचं आहे की माझ्यावरती जे कर्ज आहे ते कर्ज संपूर्णपणे संपलेलं आहे, माझ्यावरती असणाऱ्या अडचणी संपलेल्या आहे, मला कर्जातून मुक्तता मिळालेली आहे. आणि हे मीठ पाण्यामध्ये सोडून द्यायचं, बरणी घरी घेऊन आला तरीही चालेल. आता अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला कर्जातून नक्कीच सुटका मिळेल. कुठून तरी पैशांच्या तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या सुटतील, कुठून तरी घराकडे पैसा आकर्षित होईल. आता बघूया आपण की जर त्या मिठावरचा अंक पुसलेला असेल शनिवारच्या दिवशी, आता शुक्रवारी उपाय केल्यानंतर तुम्ही शनिवारी उठला आणि बघितलं की तो अंक पुसलेला आहे, तर हा उपाय परत पुढच्या शनिवारपासून तुम्हाला नवीन पद्धतीने करायचा आहे. कारण शनिवारच्या दिवशी जर तुम्ही तो अंक पुसलेला आहे असं बघितलं तर ग्रहदोषाचा परिणाम हा आपल्यावरती असू शकतो, त्यामुळे ते अंक पुसलेले असू शकतात. म्हणून आत्ताचं हे जे मीठ आहे पाण्यामध्ये प्रवाहित करायचं किंवा मग एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिलं तरीही चालेल. आणि परत शुक्रवारपासून तुम्हाला नवीन हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी हा उपाय आहे. हा जो उपाय तुम्हाला सांगितला आहे तर तो श्रीमद भागवत कथेमधून तुम्हाला सांगितला आहे, भागवत ग्रंथ ग्रंथामधून तुम्हाला सांगितलेला आहे. खूप प्रभावी हा उपाय करून बघा, नक्कीच या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. जे काही कर्ज आहे त्या कर्जातून खूप लवकर सुटका मिळेल. चालेल ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.